फळांचा राजा आणि जगभरात सगळ्यांचाच आवडीचे फळ असणाऱ्या आंब्याचे अनेक पदार्थ बनवले जातात. आंब्याच्या सगळ्यात लोकप्रिय आणि सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आणणारा पदार्थ म्हणजे आमरस. आंब्याच्या सीझनमध्ये प्रत्येक घराघरात आंब्याचा आमरस हमखास करण्यात येतो. आमरस हा एक गोड पारंपरिक पदार्थ आहे की जो उन्हाळ्यात बनवून आवडीने खाल्ला जातो. आमरस हा शक्यतो गरमागरम पुरी, पुरणपोळी, चपातीबरोबर आवडीने खातात. तसा आमरस बनवायला अगदी सोपा आहे, पण काही वेळेला तो काळा पडू शकतो. तर ते टाळण्यासाठी आपण काही टिप्स फॉलो करणार आहोत. तर चला मग आपण ही आमरसाची रेसिपी पाहून घेऊयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आमरस बनवण्यासाठी इथे मी आज 2 रत्नागिरी हापूस आंबे घेतलेले आहेत. 2 आंब्यामध्ये साधारण 2 वाटी आमरस बनवून तयार होतो. आमरस शक्यतो हापूस आंब्यापासून बनवलेला चांगला लागतो, पण तुम्ही दुसऱ्या कोणत्याही जातीचे आंबे वापरू शकता. आंबे घेताना तो वास घेऊन बघायचा आणि आंबा हा कच्चा नसावा तर पिकलेला असा बघून घ्यायचा आहे. आता आंब्यामध्ये खूप उष्णता असते, ती घालवण्यासाठी आपण 1 तासभर आंबे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. असं केल्याने आंब्यातील उष्णता कमी होते आणि खाल्ल्यानंतर तो शरीराला बाधत नाही. आंबा कोरड्या फडक्याने पुसून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला यामधील गर काढून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी देठाकडचा भाग आपण कट करायचा. गर काढायची एकदम सोपी पद्धत सांगते, जेणेकरून गर लगेचच निघेल आणि जास्त वेळ लागणार नाही. तर आंब्याच्या अशा फोडी तयार करून घ्यायच्या, त्याला असे कट्स मारायचे, क्यूब्समध्ये असे कट्स मारायचे आणि त्यानंतर चमच्याच्या मागच्या बाजूने आपल्याला हा गर अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळाच गर निघाला जातो, सालीला जास्त राहत नाही आणि आपले हातही खराब होत नाहीत. आता हा आंब्याचा बाटा किंवा कोय असेल ना, त्याचा गरसुद्धा अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. काही लोक पहिल्यांदा आंबे मऊ करतात आणि मग तो असा दाबून त्याचा गर काढून घेतात, पण बऱ्याच वेळेला आंबा आतून खराब असू शकतो, त्यामुळे आमरस देखील खराब होऊ शकतो. आता त्यानंतर इथे मी दोन्ही आंब्याचा असा गर काढून घेतलेला आहे. तर आपण हा आमरस आता आज मिक्सरमध्ये तयार करतोय आणि अजिबात काळा पडणार नाही, त्यासाठी आता मिक्सरमध्ये मी हा गर घेतलाय. आवडीप्रमाणे साखर म्हणजे 4 चमचे साखर घेतली, त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड आणि काही बर्फाचे खडे घातलेले आहेत, जेणेकरून आमरस आपला काळा पडणार नाही. आमरस बनवण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये, पाणी वापरल्यामुळे आमरस काळा पडू शकतो. आणि बर्फ मी फक्त इथे 2 ते 3 खडे घेतलेले होते, जेणेकरून मिक्सर फिरवताना तो लवकर गरम होऊ नये आणि आतील टेम्परेचर थंड राहावं.
गर आपण बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला होता, त्यामुळे आपल्याला मिक्सर जास्त वेळ फिरवण्याची सुद्धा गरज लागत नाही. लगेचच अशा पद्धतीने आमरस तयार होतो. आता हा रस मी एका वाटक्यामध्ये काढून घेतलाय. हा रस मला थोडासा पातळ बनवायचा आहे, तर त्यासाठी मी इथे अर्धा ते एक वाटी थंड दूध घालेन. तुम्ही कन्सिस्टन्सीनुसार दुधाचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता किंवा दूध नाही घातले, पूर्णपणे स्किप केले तरी चालेल. फक्त आपल्याला इथे पाण्याचा उपयोग करायचा नाही आहे. दूध घातल्यानंतर इथे मी चांगलं असं फेटूनसुद्धा घेतलेलं आहे, जेणेकरून एकदम स्मूथ सिल्की टेक्स्चर आलेला आहे. आणि आमरस बघा किती शायनी दिसतोय. आमरसला कलरसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. काहींना आंबा रस गुठळ्या असलेला आवडतो, तर काहींना एकदम स्मूथ. सोप्या पद्धतीने आमरस बनवलेला आहे. आता फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून द्या. मिक्सरमध्ये तयार केल्यानंतर याची चव अजिबात बिघडत नाही, तर उलटा खूप डिलिशियस लागतो. ड्रायफ्रूट्स आणि केशरच्या धाग्याने याला गार्निश करा. तसेच गरमागरम पुरी चपातीसोबत सर्व करा. हा आमरस तुम्ही फ्रीजमध्ये साधारण 4 ते 5 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर रेसिपी तुम्हाला आजची आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर मग आता आपण भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.